नमस्कार, आज बघूया हॉटेल स्टाईल सांबर रेसिपी. हे सांबर मी कुकरमध्ये बनवलं आहे आणि फक्त कुकरच्या तीन शिट्ट्या करून झटकीपट हॉटेल स्टाईल सांबर बनवलं आहे. शनिवार रविवार असला की इडली डोशाचा प्लॅन असतो, तेव्हा सांबर तर हवंच, पण इडली डोसा बनवायचं म्हटलं की आदल्या दिवशीपासूनच तयारी चालू असते आणि खूप जास्त भांड्यांचा पसारासुद्धा होतो. तर अगदी कमीत कमी भांडी वापरून जास्त पसारा न करता कुकरमध्ये झटकीपट हे हॉटेल स्टाईल सांबर बनवलेलं आहे. चला तर मग ही सोपी रेसिपी बघूया. तर त्याच्यासाठी मी एक वाटी तूर डाळ एक तास आधी पाण्यात भिजत घातली होती आणि दोन तीन वेळा स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये ती काढून घेतली. डाळ भिजवल्यामुळे लवकर शिजते आणि पित्ताचा त्राससुद्धा होत नाही. तर इथे काही भाज्या घेतल्यात स्वच्छ धुवून बारीक चिरून, शेवग्याची शेंग, कांदा, टोमॅटो, बटाटा आणि लाल भोपळा घेतलाय. तुमच्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही याच्यात घालू शकता. आता या भाज्या दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये घातल्या. डाळीसोबत भाज्या शिजतात, पण डाळ जेव्हा घोटतो शिजल्यानंतर तर भाज्यासुद्धा खूप जास्त घोटल्या जातात आणि त्या सांबर खातेवेळी भाज्यांची चव येत नाही, त्यामुळं मी वेगवेगळं डब्यांमध्ये शिजवते. तर आता या भाज्यांच्या डब्यामध्ये चिंचेचा कोळ घातला, गूळ घातला चवीनुसार. चिंचेचा कोळ मी चार ते पाच चमचे घातलाय. त्याच्यानंतर मोठे दोन चमचे सांबर मसाला घातला, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, मोठा एक चमचा धना पावडर घातली आहे आणि अगदी थोडासा हिंग घातलाय. आता याच्यात गरजेनुसार पाणी टाकलं आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मीठ घातलं. हे सगळं मी भाज्यांच्या डब्यात घातलंय, डाळीच्या डब्यामध्ये काहीसुद्धा घातलेलं नाही, फक्त डाळ धुवून पाणी टाकलंय. तर आता कुकरमध्ये हे डबे ठेवून दिले आणि झाकण लावून गॅसवरती शिट्ट्या होण्यासाठी कुकर ठेवून देणार आहे. कुकर ठेवल्यानंतर सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल करायची, शिट्टीमध्ये वाफ धरली की मग गॅसची फ्लेम स्लो करायची आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित डाळ आणि भाज्या शिजतात. दोन शिट्ट्या केल्या तर डाळ कदाचित थोडीशी कच्ची राहू शकते, तीन शिट्ट्यामध्ये परफेक्ट शिजते. आता इथे तीन शिट्ट्या करून घेतल्यात आणि बघा कुकरचं झाकण उघडल्या उघडल्या सांबरचा वास अगदी घरभर पसरला होता. तर आता हे डबे कुकरमधून काढून घेतले आणि आता डाळ आणि या भाज्या छान एकजीव होईपर्यंत घोटून घ्यायचे. घोटतेवेळीसुद्धा हे वेगवेगळं घोटायचं आहे. तर आता सांबर हे कुकरमध्ये बनवणार आहे म्हणून मग डाळ कुकरमध्ये टाकायची आणि घोटून घ्यायची. बघू शकता इथे डाळ आणि भाज्या एकदम छान मऊ शिजलेला आहे. तर आता डाळ घोटतेवेळी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. ज्यावेळी भाज्या शिजवून घेतल्या तर त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, डाळीमध्ये काहीच नव्हतं घातलं, त्यामुळं थोडंसं मीठ घालायचं, बघूनच मीठ घाला कारण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता ही डाळ घोटून घ्यायची चांगली. याच्यामध्ये हळद घालणार नाही कारण की भाज्या शिजवतेवेळी त्यात हळद घातली आणि तेवढी हळद पुरेशी आहे सांबरसाठी. आता डाळ घोटून झालेली आहे आणि या भाज्यासुद्धा घोटून घेणार आहे. खूप जास्त बारीक करत नाही मी या भाज्या, थोडंफार याच्यामध्ये भाज्यांचे असे तुकडे असले की सांबर खातेवेळी छान लागतात. तर आता भोपळा आणि बटाटा, टोमॅटो, कांदा हे सगळं घोटून घ्यायचं आहे, खूप जास्त घोटायचं नाही. तर बघा आता हे चांगलं छान पळीने अशा प्रकारे घोटून घेतलंय आणि आता हे डाळीमध्ये मिक्स करायचं आहे. आता छान हे दोन्ही मिक्स झालेलं आहे. इथे मी जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी बनवून घेतली होती, ती फोडणी याच्यात घातली. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंफार मीठ, गूळ किंवा आंबटपणा कमी असेल तर घालू शकता तुम्ही आवडीनुसार. आणि हे कुकर गॅसवरती ठेवून गॅसच्या स्लो फ्लेमवरती दहा ते बारा मिनटं छान सांबर शिजवून घ्यायचंय. खूप टेस्टी लागतं हे सांबर. दहा ते बारा मिनिटं कमीत कमी याला शिजवून घ्या. सांबर शिजतंय तोपर्यंत मस्त गरमागरम जाळीदार इडल्यासुद्धा बनवून घेतल्या आणि बघा किती पांढऱ्या शुभ्र इडल्या झालेल्या आहेत. तर आता इडलीसुद्धा तयार झालेली आहे आणि सांबरसुद्धा तयार झालेला आहे. इथे मी ओल्या नारळाची चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. इडली बघू शकता तुम्ही, अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे, कापसासारखी मऊ आणि खूप जाळीदार स्पॉन्जी इडली झालेली आहे. बघा किती छान जाळी आलेली आहे. तर आता एका प्लेटमध्ये इडल्या ठेवून घेतल्या आणि त्याच्यावरती मस्त गरमागरम सांभर. शनिवार रविवारी सुट्टी असते शाळेला, ऑफिसला, त्यामुळं असा वेगळा स्पेशल नाश्ता काहीतरी बनवावा लागतो. या सगळ्या गोष्टींसाठी वेळ लागतो, रोजच्या घाईमध्ये होत नाही एवढं बनवणं, म्हणून मग शनिवार रविवारी वेळ काढून असा नाश्ता बनवते. आणि बघितलं ना किती सोपी आणि झटपट होणारी सांबारची रेसिपी आहे. खूप जास्त तामझाम करायची गरज पडली नाही, अगदी जास्त भांडीसुद्धा वापरलेली नाही आहेत आणि अगदी झटपट हॉटेल स्टाईल सांबार तयार झालेला आहे. खूप टेस्टी होतं हे सांबार. चला तर मग तुम्हीसुद्धा या पद्धतीने कुकरच्या फक्त तीन शिट्ट्या करून हे झटपट सांबार एकदा बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी.